नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक खूप वेगळ्या विषयावर, वेगळ्या टेक्निकवर या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. आज हा व्हिडिओ आहे स्पेसिफिकली EFT. EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक. बरेच दिवसापासून लोकं म्हणतात की ह्याच्यावर व्हिडिओ करा, माझ्याकडनं जर हात होतं तर आज हा EFTचा पहिला अगदी बेसिक व्हिडिओ करते आहे. म्हणजे ह्याच्यात मी सगळं थोडं डिटेलमध्ये समजवायचा सोप्या भाषेत प्रयत्न करते आहे. तर आता हे काय आहे इमोशनल फ्रीडम टेक्निक? तर हे अत्यंत सोपं टेक्निक आहे की ज्याच्यामध्ये आपण आपला स्ट्रेस कमी करू शकतो. जो ताण आपल्या मनावर असतो, ज्या आपल्या भावनांपासून आपल्याला दूर जायचं असतं, ज्या आपल्या आत दडलेल्या असतात त्या भावना आपण म्हणजे राग असेल, नकारात्मक भावना, राग असेल किंवा अँझायटी असेल, भीती असेल, या हळूहळू आपण आपल्या शरीरातनं बाहेर काढू शकतो, मनातनं बाहेर काढू शकतो. आणि ह्याचा फायदा असा होतो की स्ट्रेस कमी होतो. जे काही इमोशनल ब्लॉक असतात बघा, आपले मॅनिफेस्टेशन करताना पण इमोशनल असे काही ब्लॉक असतात की जे आपल्याला मॅनिफेस्टेशन आपलं लवकर होण्यापासून थांबवतात. सो त्या गोष्टी क्लिअर व्हायला ह्याच्याने मदत होते. एक आपल्या शरीरा आणि मनामध्ये एक शांतता निर्माण होते. सर, या व्हिडिओमध्ये आपण नुसतंच बोलणार नाही आहे, त्याचा आपण एक अनुभव घेणार आहे. तुम्ही पण माझ्याबरोबर आज हे टेक्निक करून बघा. तर हे काय आहे इमोशनल फ्रीडम टेक्निक? तर असं समजा की आपण ह्याच्यामध्ये ॲक्युप्रेशर आणि मानसशास्त्र म्हणजे सायकॉलॉजी आणि ॲक्युप्रेशर हे दोन्ही एकत्र करून हे टेक्निक निर्माण झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ज्या चायनीज ज्याला मेरिडियन म्हणतात किंवा आपण त्याला ऊर्जा नाड्या म्हणतो, तर त्याच्या काही विशिष्ट पॉईंट्सवर आपण बोटानी टॅप करतो असं, आणि म्हणून या टेक्निकला EFT बरोबर Tapping पण म्हणतात. मी खूप याला Tapping म्हणते. तर असं याचं नाव पडलेलं आहे त्याच्यामुळे. तर आता ती जी भावना आपल्याला सोडायची आहे किंवा शारीरिक अगदी दुखणं असेल ते सोडायचं आहे, कमी करायचं आहे, त्याचा विचार करता करता आपण जेव्हा या गोष्टी या पॉईंट्सना टॅप करतो तेव्हा आपल्या मेंदूला म्हणजे मुख्यत्वे अमिगडेलाला एक कामिंग सिग्नल पाठवते, एक शांततेचा सिग्नल जातो आपल्या ब्रेनला की आत्ता रिलॅक्स आपण होणं शक्य आहे. आपण रिलॅक्स, शरीराला आणि मनाला रिलॅक्स व्हायची परवानगी देतो आणि हळूहळू आपण ते इमोशनल फ्रीडम टेक्निक नाव आहे त्याप्रमाणे ती जी भावना आपल्या मनात बसलेली आहे, जी सेल्युलर मेमरीमध्ये पण असते, शरीरातच नुसती भावना फक्त मनात नसतात, शरीराच्या वेगवेगळ्या ठिकाणी पण स्टोअर्ड असतात, तर ती भावना रिलीज व्हायला मदत होते. सो असं ह्याच्या मागचं सायन्स आहे. आणि आता तर ह्यांनी प्रूव्ह केलेलं आहे सायंटिस्टनी की कॉर्टिझॉल लेवल ह्याच्यामुळे कमी होतं Tapping रुटीन केल्यानंतर. हे अगदी एक्सपेरिमेंटनी सांगितलेलं आहे, मोजून बघितलेलं आहे, याच्यावर पेपर्स आहेत. तर कॉर्टिझॉलनी काय होतं, तो स्ट्रेस हॉर्मोन असल्यामुळे तो जेव्हा कमी होतो त्यामुळे आपोआपच शारीरिक मानसिक शारीरिक म्हणजे बरं वाटायला, हील व्हायला, बरं व्हायला मदत होते. आणि मानसिक देखील आपण तो स्ट्रेस हॉर्मोन कमी झाल्यावर आपल्याला थोडी क्लॅरिटी येते, शांतता येते, नीट विचार करू शकतो, ज्या साठलेल्या गोष्टी आहेत मनातल्या त्या बाहेर पडतात. तर आता हे जे रुटीन आहे ह्याच्यामध्ये आपले मुख्यत्वे 9 पॉईंट्स असतात. मी 9 पॉईंट्सनी शिकवते, काही लोक जास्त घेतात, काहींचे थोडे वेगळे असू शकतात. सो तुम्ही आधी कुठे शिकला असाल तर चुकीचं आहे असं समजू नका, जे आहे तसं करा, काही हरकत नाही आहे. तर आता आधी तुम्ही चित्र बघताय स्क्रीनवर, तिथे 9 पॉईंट्स आधी दाखवलेले आहेत. मी शरीरावर ते दाखवणार आहे आणि तुम्ही माझ्याबरोबर आज आपण एक रुटीन करणार आहे. कसं करणार आहे, करायचे ते मी सगळं सांगते आहे. तर आधी पॉईंट्स बघूया. तर पहिला पॉईंट जो असतो त्याला म्हणतात कराटे चॉप पॉईंट. तर कराटे चॉप म्हणजे नावाप्रमाणे लक्षात येतं की कराटेमध्ये चॉप करायला जो वापरतात तो पॉईंट आहे. तर ह्या पॉईंटला करताना इथे इथे असतात ते पॉईंट. तर आपण म्हणजे या दुसऱ्या हाताची 4 बोटं घेऊन आपण असं टॅप करतो. तर आता तुम्ही डावखुरे असाल तर तुम्ही उजव्या हाताने डाव्या, डाव्यावरनं उजव्या कसंही करू शकता, काही फरक पडत नाही. किंवा काही लोक तर अगदी असं पण टॅप करतात. सो सगळं बरोबर आहे. Tapping हे अत्यंत फॉरगिव्हिंग आहे, म्हणजे अगदी मिलीमीटर मिलीमीटरमध्ये मोजायला लागत नाही, अंदाजे पॉईंट्सवर केलं तरी चालतं, काही फरक पडत नाही, इफेक्ट चांगलाच येतो. आता त्याच्यानंतरचे जे पॉईंट्स आहेत, तर किती, आता एक महत्त्वाचा प्रश्न असतो की किती दाब द्यायचा. तर इतका कमी नाही द्यायचा की काही जाणवणारच नाही, म्हणजे अगदी टच केल्यासारखं पण नाही, फक्त असं टेकल्यासारखं, किंवा इतका पण नाही की जाणवेल इथं आपण टॅप केलेला आहे. सो एक अत्यंत थोडंसं मध्यम ह्याचा दाब द्यायचा, म्हणजे ते नंतर काहीच वाटायला नाही पाहिजे की आपण इथं Tapping केलं आणि दुखतंय आता वगैरे. सो आता कराटे चॉप नंतरचा जो पॉईंट असतो तो इथे पहिला त्याला म्हणतात आयब्रो पॉईंट. नावाप्रमाणेच आयब्रोच्या सुरुवातीला तो पॉईंट आहे. फक्त त्या डोळ्याच्या जिथे आपला सॉफ्ट भाग असतो तिथे नाही, त्या हाडावर पॉईंट असतो. सो जिथे आपला आयब्रो सुरू होते त्या हाडावर करायचा आहे, ठीक आहे. आणि Tapping करताना 5 ते 7 वेळा आपण बोटांचा वापर करून करतो. आयब्रो पॉईंट कसे आपण दोन कडे आयब्रो असतात तर दोन्ही बाजूला करू शकतो, एका बाजूला करू शकतो. मी जनरली एक हात वापरते, असा काही फार फरक पडत नाही दोन किंवा एक हाता वापरायला. काही लोकांना सवय असते ते दोन्हीकडे वापरतात. आणि मग त्याच्यानंतरचा आयब्रो पॉईंट नंतरचा आहे side of the eye. Side of the eye म्हणजे काय, नावाप्रमाणे डोळ्याच्या बाजूला, पण इथे देखील इथल्या डोळ्याच्या आतल्या बाजूला नाही, जिथे आपलं हाड असतं हे आय सॉकेटचं साईडचं, तिथे करायचं आहे. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे चेहऱ्यावरचा तो आहे अंडर the I. नावाप्रमाणे डोळ्याच्या खाली पण आय सॉकेटच्या हाडावर आपण मध्यभागी इथे टॅप करतो आहे. 5 ते 7, 4 वेळा झाला असं मोजायची पण गरज नाही, अंदाजाने करा. त्याच्यानंतरचा जो पॉईंट येतो तो अंडर the nose आहे, आपलं नाक आणि ओठाच्या मधला जो पॉईंट येतो तिथे टॅप करायचा आहे.
त्याच्या नेक्स्ट पॉईंट आहे तो चिन पॉईंट आहे, म्हणजे आपलं ओठाच्या इथे आपल्या हनवटीवर असतो. पण बघा इथे जिथे रेघ असते ना, आपली सगळ्यांना एक रेघ असते इथे मध्ये, त्या रेघेवर करा. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो कॉलर बोन पॉईंट आहे. कॉलर बोन म्हणजे हा जो इथलं हाड असतं आपलं कॉलर बोनचं, त्या पॉईंटच्या साधारण बघा 1 इंच एक खाली आणि 2 इंच साईडला असं अंदाजे इथे पॉईंट असतात ते दोन्हीकडे. ते थोडेसे ना दाबले की तुम्हाला लक्षात येईल की थोडेसे टेंडर असतात, थोडंसं दुखतं, तर तो बरोबर पॉईंट आहे त्याचा इथल्या दोन्हीकडे. तर आता इथे 2 असतात त्यामुळे दोन्हीकडे करू शकता. ज्या ज्या ठिकाणी 2 डोळ्याच्या इथे 2 आहेत तिथे दोन्ही बोटांनी दोन्ही हातांनी करू शकता. इथे पण 2 आहे ते दोन्हीकडनं करू शकता, सगळ्या बोटांनी करू शकता, 2 बोटांनी 3 बोटांनी, ज्या ठिकाणी जागा आहे तिथे करू शकता. किंवा इथे तर अक्षरशः असं टॅप केलं ना तरी चालतं, म्हणजे ऑल is वेल दाखवले ना तशा टाईपचं, सो तरीसुद्धा ते व्यवस्थित काम करतं, काळजी करू नका. त्याच्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आहे अंडर the arm. आता अंडर the arm म्हणजे आपल्या काखेच्या खाली आणि आपल्या या जो आपली बरगडीचा जो पॉईंट येतो तिथे साधारण असं बघा की एवढा अंतर, म्हणजे खाकेच्या खाली हात ठेवला तर एवढ्या अंतरावर जो पॉईंट येईल तिथे. आणि किंवा बायकांच्या बाबतीत ज्याला ब्रा स्ट्रॅप पॉईंट म्हणतात, म्हणजे इथे स्ट्रॅप येतो आणि इथे सुद्धा बरगडीच्या हाडावर येतो हा पॉईंट, तर तिथे. आणि त्याच्यानंतर जो शेवटचा पॉईंट आहे तो म्हणजे तुम्ही हेडफोन लावता तर त्याच्या सेंटरचा जो पॉईंट येतो असं लावल्यावर, किंवा साधं कानात आपण बोटं घालून बोट जिथे जॉईन होतं ना तो इथला वरचा पॉईंट आहे इथे. तर इथे पण एका हाताने करू शकता, 2 हाताने करू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर आता हे झाले आपले बेसिक पॉईंट्स. आता त्याच्यानंतर EFTचं राऊंड ऑफ टॅपिंग करायचं म्हणजे काय करायचं ते आधी बघूया. आता तुम्ही एखादी भावना घ्या जी तुम्हाला आता त्याच्यावर करायचं आहे काम, किंवा एखादं शारीरिक दुखणं घ्या, तुम्हाला आत्ता कुठेतरी असतं आपलं काहीतरी दुखणं, असं कुठलंही त्याचा विचार करा आत्ता. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचं हे असतं सुरुवात करताना की आपण ते 0 ते 10च्या स्केलवर त्याचं किती आत्ता तीव्रता आहे ती बघायची, इंटेन्सिटी किती आहे, तर दुखण्याची इंटेन्सिटी किंवा तुमच्या त्या भावनेची इंटेन्सिटी. म्हणजे तुम्ही राग घेतला तर आत्ता 0 to 10च्या मध्ये किती राग येतो, मग किती राग आलेला आहे, किती वाईट वाटतंय, किती भीती वाटते, कुठलाही असू शकेल. आणि दुखण्याचा तर आहे, आता इथे 0 येणार नाही कारण त्या तुम्ही घेणारच नाही, तर ते पहिला कुठला नंबर येईल तुमच्या मनामध्ये तो पॉईंट, तो नंबर धरा. म्हणजे त्याला फार ओव्हरथिंक करायची गरज नाही. जनरली आपले सबकॉन्शियस माइंड आपल्याला बरोबर नंबर सांगतं अशा वेळेला. सो 10 म्हणजे सगळ्यात अगदी सहन न होणारं, आणि त्याच्या खाली तुम्हाला आत्ता वाटतंय 5 आहे, 4 आहे, असं कितीही असेल तर ते तुम्ही बघू शकता. तर असं कुठलं तरी एक गोष्ट ठरवा ज्याच्यावर तुम्ही आज आत्ता माझ्याबरोबर टॅप करणार आहात. तर आत्ता आपण काय करणार आहे, सगळ्या पॉईंट्सना आपण एकच शब्द म्हणणार आहे. म्हणजे तुम्ही जर का स्ट्रेस, किंवा आता आपण नुसतं स्ट्रेस म्हणूया की ताण आहे, तर मग शारीरिक ताण असेल, मानसिक ताण, हा प्रकार, राग, सगळे ताणाचेच प्रकार आहेत, तर तसं काहीही करू शकता. तो एकच शब्द आपण सगळीकडे म्हणूया आणि करून बघूया. तर आता पहिलं तुम्ही आधी 0 to 10च्या स्केलवर ती इंटेन्सिटी किती आहे, तीव्रता किती आहे ते ठरवा. ठीक आहे. त्याच्यानंतर आता पुढचा पॉईंट जो आहे तो आपण त्याला म्हणतात सेटअप स्टेटमेंट. आता सेटअप स्टेटमेंट हा आपण मोठ्यांदा एक वाक्य म्हणतो आणि ते या कराटे चॉप पॉईंटवर जेव्हा आपण ते म्हणता म्हणता टॅप करतो. तर आता स्टेटमेंट हे जनरली असं असतं की मला जरी आता हा ताण जाणवत असला, जरा हा स्ट्रेस जाणवत असला तरी मी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते किंवा मी स्वतःवर प्रेम करते. असा हा साधारण सेटअप स्टेटमेंट असतो. जो काही प्रॉब्लेम तुम्ही घेतलाय तो या वाक्यात घालायचा आणि पुढे ते म्हणायचं. आणि आता इथे मोठ्यांदा म्हणल्याचा जास्त फायदा होतो. सो नेहमी सगळ्यांनी माझ्याबरोबर म्हणताना सुद्धा मोठ्यांदा म्हणा, मनात म्हणू नका. आता जिथे कुठे शक्य नसेल प्रायव्हेट तुम्हाला ते करणं तर तुम्ही तेव्हा मनात म्हणू शकता, पण पहिल्यांदा प्रयोग करताना तरी नक्की मोठ्यांदा म्हणा. आता सेटअप स्टेटमेंट तो आपण केल्यानंतर तो आपण कराटे चॉप पॉईंटवर 3 वेळा टॅप करत म्हणणार आहे आणि मग बाकीच्या पॉईंट्सवर टॅप करणार आहे. बाकीच्या पॉईंट्सवर फक्त तो एक शब्द घेणार आहे, हा स्ट्रेस. मग आता फिजिकल स्ट्रेस धरता, मानसिक स्ट्रेस धरतोय आपण. फक्त आज आपण फक्त एक स्ट्रेस एवढाच असं म्हणणार आहे प्रत्येक पॉईंटला. नंतर जसं जसं आपण जास्त रुटीन्स करत जाऊ तसं आपण वेगवेगळे घेऊ. आज कन्फ्युजन कमी करण्यासाठी आपण अगदी सोपं ठेवलेलं आहे. तर आता सुरू करूया. तुमचा नंबर पहिला लक्षात ठेवा की किती आहे तीव्रतेचा. आता पहिलं सेटअप स्टेटमेंटनी सुरू करूया. मला जरी आत्ता हा ताण जाणवत असला तरी मी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते. मला जरी आत्ता हा ताण जाणवत असला तरी मी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते. मला जरी आत्ता हा ताण जाणवत असला तरी मी स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करते. तीनदा साईड ऑफ कराटे चॉप पॉईंटवर केलेला आहे आपण. आता कराटे चॉपचा पुढेच्या रुटीनमध्ये नाही घेणार. आता फक्त प्रत्येक जे 9 पॉईंट, प्रत्येक जे बाकीचे पॉईंट दाखवले तिथे आपण टॅप करणार आहे आणि मोठ्यांदा फक्त स्ट्रेस, हा स्ट्रेस एवढंच म्हणायचं आहे आजच्या रुटीनसाठी. तर आता सुरू करूया. हा स्ट्रेस, हा स्ट्रेस, हा ताण, हा ताण, जो काही ताण आहे त्याचा विचार करायचा प्रयत्न करा. हा ताण, हा ताण, हा ताण, हा स्ट्रेस, हा ताण, हा स्ट्रेस, हा ताण, हा ताण, हा ताण, हा ताण, हा ताण, हा ताण. आपले 2 राऊंड ऑफ Tapping झालेला आहे. एक छान दीर्घ श्वास घ्या आणि तुम्ही जो आधी तीव्रतेचा आकडा ठरवलेला होता त्याच्यामध्ये काही फरक पडलाय का बघा, तो कमी झालाय का? म्हणजे आधी 7 असेल तर तो 6, 5 पर्यंत आलेला आहे का बघा. कधी कधी तर लगेचच कमी होतो, काही तर अगदी लगेच जाणवतं की एकदमच फरक पडलेला आहे. दुखण्यामध्ये पण बऱ्यापैकी ह्याला तो कमी झालेला असतो. आता माझा हात दुखत होता त्यामुळे मी त्याचा विचार केला होता, तर माझा तो आधी 7 होता, तर आता मला 2 राऊंड ऑफ Tapping नंतर तो 5 वर आलेला जाणवतोय. जर त्याच्यात काहीच फरक पडलेला नसला तर तुम्ही आत्ता जे आपण 2 राऊंड ऑफ Tapping केले ते पुन्हा करू शकता आणि मग त्याच्यात नक्कीच फरक पडतो. तर तसं करून बघा, तुम्हाला जर का जाणवलं की काहीच फरक पडलेला नाही आहे असं. तर हे झालं बेसिक Tapping रुटीन. आज सोपं करून सांगितलेलं आहे, कन्फ्युजन नको म्हणून. तर बऱ्याच वेळेला काय होतं, आपण टॅप जेव्हा करतो तेव्हा ज्या भावनेवर टॅप करत असतो ना, त्या भावनेच्या मागच्या काही वेगळ्या भावना पण बऱ्याच वेळेला वर यायला लागतात. म्हणजे असं बघा की तुम्ही टॅप रागावर करत असाल की राग मला, माझा हा राग कुठल्याही गोष्टीवर तुम्ही चिडला असाल त्या रागावर तुम्ही करताय टॅप, पण मग असं टॅप करता करताना वेगळे विचार यायला लागतात की त्याचं कारण लक्षात यायला लागतं की ते टॅप राग आहे ना तो ॲक्च्युली कुठली तरी मनात भीती आहे, त्यामुळे आपण ती गोष्टीचा आपल्याला राग येतोय. सो मग त्या आपण भीतीवर नंतर टॅप करू शकतो. सो हे असे बरेच असे लेअर उलगडत जातात हे आपण जसं जसं टॅप करतो तसं. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण निगेटिव्हवर टॅप करतो आधी, इमोशनल सगळे त्याच्यातनं थोडंसं कमी झालं की मग आपण त्याच्यावर पॉझिटिव्ह वाक्य पण आपल्या ब्रेनला त्याचं सिग्नल पाठवतो. सो आधी शांत करायचं, ते नकारात्मकता कमी करायची आणि मग सकारात्मकता वाढवायची, असं साधारण हे टेक्निक आहे. कुठल्याही शारीरिक व्याधींबरोबर मानसिक गोष्टीपर्यंत सगळ्यावर काम करतं. म्हणजे इमोशनल फ्रीडम म्हटल्यावर असं बऱ्याच वेळा वाटतं की हे फक्त भावनेंवर काम करतात, पण तसं नाही आहे. कारण बऱ्याच वेळेला बघा शरीरात जेव्हा कुठे दुखतं तर त्याच्या मागे पण वेगवेगळ्या खूप भावना येतात की मलाच का असं झालं, कधी कमी होणार आहे, पूर्वीसारखं पूर्ण बरं होईल का, किती दिवस. सो हे ज्या सगळ्या मानसिक भावना त्या दुखण्यासंबंधी येतात ना, त्याच्यावर पण ह्याच्यामध्ये काम होतं ना, त्यामुळे आपलं शरीराचं दुखणं कमी होऊन ते लवकर बरं व्हायला, हील व्हायला नक्कीच मदत होते. कॉर्टिझॉल कमी झालं की आधी पण खूप व्हिडिओत सांगितलेलं आहे की हिलिंग रिस्पॉन्स आपल्या शरीराचा जो स्वतःचा आतला जो बरं करण्याचा हे असतो, ती गोष्ट खूप खूप फरक पडतो त्याच्यामध्ये जेव्हा स्ट्रेस हॉर्मोन कमी होतो. सो अत्यंत सोपं टेक्निक आहे, कधीही कुठेही करण्यासारखं टेक्निक आहे. स्ट्रेस कमी होतो, शांतता मिळते, झोप खूप छान लागते. मी ॲक्च्युली झोपेच्या आधी खूप करते हे रेसिंग माइंडसाठी. सो ह्याच्या आज अगदी बेसिक टेक्निक घेतलेलं आहे सगळ्यांना एकत्र करता यावं म्हणून. पण तुम्हाला जर का इंटरेस्ट असला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून ह्याच्यावरचे व्हिडिओ आवडतील. तर मग मी टॅपिंग रुटीनचे वेगवेगळ्या विषयाचे, म्हणजे अगदी मॅनिफेस्टेशनपासून ते भीतीपर्यंतचे, अँझायटीपर्यंत, अँझायटीवर तर खूप छान काम करतं, तर त्याच्या गोष्टींच्यावरचे मी वेगवेगळे रुटीन करीन आणि मग ते तुम्ही फॉलो अलॉंग म्हणजे बघून बघून तुम्ही माझ्यासोबत ते करू शकता. तर असे आपण व्हिडिओ पुढे करूया. आज हा फक्त इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आहे. काही प्रश्न असले तरी खाली टाका. कसं वाटलं हे नक्की कळवा, म्हणजे तुम्हाला आधी किती होतं आणि नंतर फरक पडला का हे मात्र जरूर अगदी त्याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा. ज्यांना लाईक केल्यावर आता हाईप पण ओपन झालेला आहे, सो हाईप करू शकता तुम्ही व्हिडिओ आवडला आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचावा अशी इच्छा असली तर. ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा. अभ्यासासाठी वगैरे मुलांना परीक्षेच्या स्ट्रेससाठी हे मी खूप स्टुडंटशी शेअर केलेलं आहे आणि खूप फरक पडतो यांनी. सो असे कोणी असले तर त्यांच्याबरोबर जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.